नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा, R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. आता रात्रीचे अकरा वाजून पाच मिनिटं झालेले आहेत. आपण इथले पुसद येथील बस स्थानकावर आहोत. आज रोजी उद्या अयोध्या येथे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम असून लोकांची धावपळ तसेच प्रशासन कामामध्ये व्यस्त असून आज यवतमाळ येथून नांदेडकडे जाण्याकरिता काही प्रवासी इथं आले होते. पण इथं यवतमाळहून नांदेडकडे जाणाऱ्या एका बसने पुसद उमरखेड रस्त्यामध्ये कारखाना हा स्टॉप पडतो, तिथं त्यांना जायचं होतं. पण रात्री अकरा वाजता तिथं जाण्याकरिता त्यांना कोणतंही वाहन उपलब्ध नाही. तर एस टी वाहक चालक वाहक यांनी चक्क त्यांना एस टीमध्ये घेण्यास टाळाटाळ केली. येथील काही प्रवासी, स्वतः ते प्रवासी, इतर कर्मचारी आणि पत्रकारांनी त्या एस टी कंडक्टरला रिक्वेस्ट केली की त्या लोकांचं उमरखेडचं तिकीट घ्या, पण त्यांना तुम्ही तिथं खाली उतरून द्या. पण चक्क वाहकाने टाळाटाळ केली आणि उडवाउडवीची उत्तरे दिली. अशाच प्रमाणे बस स्टेशन परिसरामध्ये चोऱ्या वगैरे होतात. पोलीस प्रशासनाची करडी नजर असते. उपस्थित पोलीस प्रशासनाकडून वेळोवेळी येथे हजेरी उपस्थिती असते. आता यावेळी आपल्यासोबत पुसद शहर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष कर्मचारी व अधिकारी इथे आहेत. त्यांच्या त्यांनी पण त्या वाहकाला रिक्वेस्ट केली, पण त्यांनी ऐकून घेतलं नाही. तर एस टी महामंडळाचे डेपो मॅनेजर व इतर अधिकाऱ्यांनी या बाबीची दखल घ्यावी. रात्रीच्या वेळी येथून जाण्याकरिता कोणतीही बस नाही आणि इतर वाहनं, इतर जे यवतमाळ नागपूर येथून येणारी वाहने असतात ते स्टॉप नसल्याने कारखाना येथे प्रवाशांना उतरवित नाहीत. आता या प्रवासी मित्रासोबत त्यांच्या घरच्या स्त्री पण आहेत. हे दादा काय म्हणतात त्यांचं बोलणं आपण ऐकून घेऊ.
सर, मी चंद्रपूरला राजुरा चंद्रपूर गाडीमध्ये बसलेलो होतं. त्यावेळेस पण तिथे दोन तीन म्हणजे इन्सिडेंट झाले होते. काही लोकांच्या सोन्याच्या अंगठ्या वगैरे चोरी गेल्या. त्यावेळेस पण पोलीस प्रोटेक्शन वगैरे सगळे तत्परतेने आले होते. त्याचप्रमाणे मी यवतमाळवरून सोलापूर गाडीमध्ये बसलो आणि मला पुसदपर्यंत त्या गाडीचं तिकीट काढलं होतं. त्यांना मी रिक्वेस्ट केली होती की मला पुसद ते उमरखेड दरम्यान शिडोना गाव हे बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथे मला फक्त एक दहा मिनटं म्हणजे दार उघडायचं आणि उतरायचं एवढंच होतं. एवढी रिक्वेस्ट केली आणि पुसदचे जे पोलीस निरीक्षक सर आहेत ते पण माझ्यासोबत आहेत, त्यांनीसुद्धा त्या वाहकाला रिक्वेस्ट केली, तरीसुद्धा त्यांनी ते नाकारण्यात आलं आहे. यासाठी काहीतरी जर प्रवासी लांबून येत असेल तर कुठेतरी त्याला विसावा मिळावा म्हणजे ठिकाण वगैरे दिलं पाहिजे किंवा पाच दहा मिनिटाचं जर विलेज स्टेशन असेल तिथं थांबण्याची परवानगी दिली पाहिजे. यासाठी आपण डेपो मॅनेजरला तुमच्या न्यूज चॅनलमार्फत अशी विनंती करा की रात्रीच्या वेळेस कुठल्या पण प्रवाशाला त्रास नाही झाला पाहिजे, याबद्दल दखल घेण्यात यावी. सिद्धार्थ आवटे, भद्रावती. आणि माझ्यासोबत माझी आईसुद्धा आहे.
आणि या वेळेला आम्ही इथे पुसदच्या बसस्टँडवर थांबावं लागेल आता आम्हाला.
रात्रीच्या वेळी प्रवाशांची अशीच होळसाळ इथे होत असून पुसद येथील बसस्थानक डेपो मॅनेजर, वरिष्ठ अधिकारी यांनी सदर घटनेची दखल घ्यावी, तशा सूचना जाहीर कराव्या की प्रवासी मित्र प्रवासी जे व्यक्ती आहेत त्यांना मधातल्या एखाद्या स्टॉपवर उतरवण्याची सुविधा करावी, तशा सूचना आपल्या चालक आणि वाहकांना द्याव्या. मी Rnn न्यूजसाठी Baba Khan, R N N news Marathi, Pusad.